शिकू राहिलं तुमच्याकडून. मला भी वाटत दगड हातावरून पडायचं.
राईट.
खाली बरोबर आहे रे.
हा राईट. पाय खाली, पाय खालीची.
शिकले. पाय घालूची मला कळत नाही हो.
पुढची धार पाय, ही पुढची धार येतात पाय.
मग मला मग खाली रेषीकडे लक्ष नाही जात ना.
रेषीकडे नाही, मग तू दगड उचलतो पण ऑटोमॅटिक. रेषीकडे जायची काय करायची? हे बाय.
बरोबर रेषीवर दगड उचलला. शिकले मी आता.
शिकली म्हणजे शिकायची गरजच नाही, खाली पाहायचं कामच नाही. असं नाही का समजा का आपण खाली पाहायचं आणि मग लगी रेषेवर दगड उचलला पाहिजे, असं काही नाही आहे.
आता किती उचलायचं?
का जिथं पाणी आहे ना ते दगड तिथं ऑटोमॅटिक उचलतो, म्हणजे उचलतो.
इथं उचलला दगड.
हा उचलतोच,
बरोबर इथं उचलला दगड. परत एकदा ट्राय करते हं. समोर पाहते, रेषेवर नाही पाहत.
रेषेवर पाहायची गरजच नाही.
आलं आलं.
ही पुढच्या झालेली, पुढे ये, पुढे ये, वर पाहून, वर पाहून पुढे ये. हे पाहिलं पाहिलं पाहिलं?
वा, बरोबर रेषेवर पाय.
हा
बरोबर रेषेवर पाय.
बरोबर आहे ना?
हो. कसे लोक म्हणते दगड उचलत नाही, दगड ऑटोमॅटिक उचलतो.
उचला तो. तू डोळे झाकून चाल तरी बरोबर त्याच धारेवर ना दगड उचलाच पाहिजे. तो हातावर उचलतो दगड तर तो हातावर दगड उचलाच पाहिजे, मी सांगतो 100%.
हा.
डोळे झाकून तू मागं जाय, तू वापस डबल वापस जाय मागं. पाय पाय खाली पाय, पाहिलं पाहिलं ना? तू परत जाय एकदा वापस.
मग परत एकदा.
जिथं दगड उचलतो ना, जिथं ज्याच्या हातात दगड उचलतो ना तिथं 100% उचलणार तो. डोळे बंद करून वाटल्यास, नाहीतर
पडले नाही पाहिजे मी हा.
नाही पडत, फक्त मनानं होऊन दी. पाहिला?
रेषेवर आहे मी.
हा पाहून घे.
आता
पाय पाहिलं पाहिलं?
शिकले ना तुमच्याकडून.
शिकायचं नाही, शिकायचं नाही, फक्त मनाना उचलायचा नाही. जिथं उचलं नाही म्हणजे सांगतो मी, म्हणजे बरेच जण पाणी पाक दाखवणार काय करते नारळ ते मनान करते, तसं नाही.
मनानं उचललं, मला माहिती आहे खाली रेषे. मला
जिथं मनानं होतं ना तेच तेच सत्य आहे. सत्य ही पाय पाहिलं, पाय खालीच बरोबर, पाय खालीच लई नाही बरोबर. पाहिलं? पाहून घे खाली तू.
बरोबर आहे. मला नव्हतं वाटलं मला कमी कधी शिकल.
तो नारळच उचलत, पण तू दगडानं उचललं होतं का?
नारळ उचललं ना काल पण.
पाय पाहून घे, पाहून घे.
रेषेवर पाय पडल्या पडल्या उचलत रे.
मग नाही हां मसुबाय देव.
शिकले मी आता नारळ पाणी पाहायचं मी पण शिकले आता. हा मसुबा पाव रे बाबा मसुबा मला.
हां मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. आमच्या मंडळीला पण मी पाणी बघायचं, ती काल मला सहज म्हणे माझ्या हातात नारळ उचलता का, तर ते
कारण की बऱ्याच जणांचं कसं म्हणणं आहे की बी म्हणजे रक्तगटावर असतं. आता यांचं रक्तगट बी पॉझिटिव्ह आहे आणि माझं ओ पॉझिटिव्ह आहे.
बी पॉझिटिव्ह,
पण मला नव्हतं माहीत की मला वाटलं की ओ पॉझिटिव्ह असल्यामुळे कशाचं दगड उचल.
पण तुला नारळापेक्षा दगडात जास्त अनुभव आला असं वाटतं मला कालच्यापेक्षा.
हा, नारळापेक्षा दगडाने जास्त अनुभव आला. कारण की मला नव्हतं वाटत एवढा मोठा दगड शक्य नाही ना ते दगड, असं दगड आणि ऑटोमॅटिक हात टाईट ठेवून. आणि समजा आता हे बघा,
मागं जाईन तू दोन्ही ते ही बी लेअर
हात टाईट ठेवून उचलणं एवढं सोपं नाहीये.
वरती पाहून चालतो. ते बघा ही मित्रांनो, ही देख लेअर इकडे पुढं एक आहे, ते बघा,
त्या मीच काढल्या बरं अगोदर.
ते बघा बरोबर जिथं लाईन आहे ना तिथंच दगड उचलणार. तुम्ही डोळे झाकून चाला का कसं चाला का पुढं पाहून चाला, पण जिथं लाईन आहे ना तिथं दगड उचललाच पाहिजे. पाहिलं,
ते म्हणजे काय होतं माहिती आहे, इथं काय झालं, ते ओलावा आला का ऑटोमॅटिक दगड डग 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 करायला लागतो. त्याला तिथूनच असं वाटतं उभा राहू का उभा राहू का.
बऱ्याचशा जणांचं म्हणणं आहे दगडान कुठं पाणी पाहायला जाऊ शकतं का, पण कसं आहे,
तुम्ही पण ट्राय करून बघा. मी फर्स्ट टाइम आज ट्राय केलं बरं, तर मला एवढा अनुभव घेतला. काल नारळ घेतलं मी, पण नारळ एवढा काही उचललं नाही माझ्या.
तुम्ही नारळ आणि दगड हे दोन गोष्टींना आम्ही पाणी पाहतो, त्याचा आम्हाला अनुभव आहे. ज्याच्या हातावर नारळ उचलत नाही त्यांना दगडानं ट्राय करून बघा.
मी आज पहिल्यांदा अनुभव घेतला आणि तो पण हा दगड सहज असं नुसता म्हटलं, हा त्या मोठा यांचा जो पाणी बघण्याचा आहे मोठा दगड आहे, म्हटलं मला हा म्हणजे मला हा उचलन म्हणजे येता येत करता येईल म्हणून मी ट्राय करून बघितलं. पण ते काय होतं, ओलावा आला का थोडा असा असा होतो आणि जिथं ओला आला तिथं लगेच उभा राहून जातो.
म्हणजे अगोदर जिथं नमी म्हणजे जिथं ओलं आहे तर तिथं पण नारळ मुवमेंट करायला लागतं, आपलं दगड मुवमेंट करायला लागतो. पण जिथं परफेक्ट पाण्याची धार वाहती तर तिथं दगड लगेच मागं फेकला जातो. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.